नंबर अठ्ठावन्न या जमिनीमध्ये चंदनाचं झाड होतं आणि ते चंदनाचं झाड बारा वर्ष वयोगटाचं आहे. या चंदनाच्या झाडाला प्रथम गुन्हेगारांनी जाळलं आणि जाळून मग हे झाड तोडलं. असे गुन्हेगार, या गुन्हेगारावर योग्य ती कारवाई व्हावी म्हणून विविध अर्ज दिले, पण पोलीस डिपार्टमेंटनं याच्यावर कसल्याही प्रकारची कारवाई केली नाही. म्हणून आज शेतकरी या ठिकाणी जिल्हाधिकारी कार्यालयाकडे आले. त्यांनी एक आत्मदहनाचा इशारा दिलाय. जर योग्य ती कारवाई गुन्हेगारावर नाही झाली, चंदनाचं झाड तोडणाऱ्यावर नाही झाली, झाड जाळण्यावर नाही झाली, तर मी सव्वीस तारखेला आत्मदहन करणार आहे असं हे बाबा म्हणतात. आणि या बाबांचं वय, त्यांचं नाव, हे कोणत्या गावला राहतात हे सगळं आपण विचारणार आहेत आणि काय त्यांची मागणी आहे हे पण विचारणार आहेत. बाबा, कोणत्या गावचा?
धानोरी,
धानोरी. कुठं आलंय गाव?
लोहारा तालुका,
लोहारा तालुक्यामध्ये. किती जमीन आहे तुम्हाला?
दहा एकर.
दहा एकर जमीन. हे तुमचं चंदनाचं झाड कोणत्या जमिनीमध्ये होतं?
दोन ठिकाणी जमीन आहे. पलीकडल्या म्हणजे करजगाव पांदीच्या रस्त्याला जमीन आहे, त्या रस्त्याच्या वड्याच्या कडला उत्तर दिशेला चंदनाचं झाड होतं.
बर बर. किती जमीन होती? किती जमिनीमध्ये होतं ते झाड? कोणत्या गट नंबर जमिनीमध्ये होतं?
आठ अठ्ठावन्न गट नंबर.
अठ्ठावन्न गट नंबर. किती मोठं होतं झाड?
झाड मोठं चांगलं होतं, बारा तेरा वर्षात झालं.
बारा तेरा वर्ष झाड. मग ह्याची तक्रार तुम्ही कोणाकडे दिली होती?
तक्रार ह्या ठाण्याला हे कळविले, त्या जाळला
लोहाराच्या ठाण्याला कळवलं होतं.
जाळलं जाळ कोणी काय पुसलं नाही.
काय केलं पोलीसवाल्यांनी? का बर केलं नाही?
आता काय समजा दांडगावात तसंच आहे, त्याचं जावाई सरपंच आहे तिथं गावात, चलत कोण कुणाला पुसतो
हा, म्हणजे राजकारणाचा दबाव पोलीसवाल्यावर टाकतात आणि पोलीसवाल्यावर दबाव टाकल्यामुळे गरिबाच्या बाजूनं पोलीसवाले काम करत नाहीत.
टाकतात, करत नाही.
माझं एवढं म्हणणं आहे की या माणसांचे नावं काय आहेत? जी चंदनाचं झाड जाळलं, तोडलं.
मा महात्माजी निवृत्ती साळुंके,
बर,
परत मनोज महात्माजी साळुंके, ही दोघं तुडलं.
हा,
ते दुसरे दोन अनोळखी होते, कोण होते माहीत नाही.
बर. म्हणजे चौघ जण होते. तुम्ही अडवायचा काय प्रयत्न केला होता का?
नको म्हणून सांगितलं, जातोस का तुला तोडू तू झाड सोडून, म्हणजे गेलो मी.
झाड तोडू नको म्हणल्यावर झाड तोडू का तुला तोडू, म्हणजे तुला जीव मारण्याची धमकी दिली.
हम्म धमकी दिली,
मग पुन्हा काय केलं तुम्ही?
गेलो पलीकडे.
बर, मग पोलीसवाल्याकडे गेलता का पुन्हा?
त्याला कळविले की पोलीसवाल्याला अर्ज दिला, कोण पुसायला तयार नाही.
हा, त्या अर्जाची प्रत आहे का तुमच्याकडे?
हाय.
आहे का? बर, मग आता तुम्ही या लोकांना काय मागणी केली पोलीसवाल्यांना?
पोलीसवाल्याला सांगितलं हे झाड तोडलं, याची काय भानगड आहे, ते जमिनी ढकला ढकली केली ते
जमीन काय टोकर नाही का बांध वगैरे?
भयंकर.
बर, किती घेतली जमीन ताब्यात?
आपल्या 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 तोडून सांगते ते सात पान रान निघते माझ्याकडे देतो बाबा म्हणते ते.
मग मोजणी केली का?
त्यांनीच मोजते ते, त्यांनीच सांगते ते, त्यांनीच
मग तुम्हाला जमू दिनात?
उगं तोंडावरून पोत्रा फिरवायचं.
बर बर. आता अतिक्रमण कशावर आहे तुमच्या जमिनीवर आहे का अतिक्रमण?
जमिनीवर बी आहे,
काय केलं त्यांनी जमिनीमध्ये?
ढकलून खाते,
म्हणजे जमिनीमध्ये आतमध्ये येऊन ती जमीन वाहित करून खातात, पण तुम्हाला देत नाहीत.
वाईट करून खाते, देत नाही.
किती मुलं आहेत तुम्हाला?
दोन आहेत.
दोन मुलं आहेत. यांनी काय तक्रार केली का?
यांची माझी एकच तक्रार, दुसरी कोणती तक्रार.
बर बर बर. मग आता तुमचं काय काय म्हणणं आहे सांगा बरं बाबा.
माझं म्हणणं आहे तेवढं त्यानं ढकललेलं रान बी द्यावं, त्यात
मोकळं करून द्यावं. हा, पुन्हा
आरण टाकून द्यायचं त्यानं, मोकळं नुसतं नको आणि सारखं.
आरण म्हणजे ताल टाकून द्यायची, ताल ताल टाकून माझी माझी जमीन माझ्या माझ्या ताब्यात द्यावी आणि चंदनाच्या झाडाच्या बाबतीमध्ये त्यांच्यावर गुन्हे नोंदवावे, असंच मागणी आहे ना?
हां हां गुन्हे नोंद. हो हो
आणि तुम्हाला सरकारनं न्याय द्यावा.
न्याय द्यावा.
आणि तुम्हाला न्याय द्यावा म्हणून तुम्ही अर्ज कोणाकडे केलाय?
केला अर्ज ठाण्याला केला, कलेक्टरला,
बरं, तुम्ही कलेक्टरला आता काय अर्ज दिलाय?
हीच अर्ज आहे ते काय आत हां आत्मदहनाचा इशारा
आत्मदहनाचा इशारा दिलाय का? जर तुम्हाला नाही नाही मिळाल तर कधी आत्म आत्मदहन आहे?
सव्वीस तारखेला.
सव्वीस तारखेला उद्याच्या, म्हणजे प्रजासत्ताक दिनाचा ध्वजा तुम्ही उडवू देणार नाही.
हां नाही
पालकमंत्र्याला पालकमंत्र्याला सांगतो आता, जिल्हाधिकारी साहेब आणि नवीन झालेले प्रताप सरनाईक साहेब पालकमंत्री आहात तुम्ही, हे गरिबाच्या व्यथा आजही मस्साजोगच्या सरपंचांना अशाच पद्धतीचा अन्याय करून जीवे मारलेला आहे, छिन्न विच्छिन्न करून मारलेला आहे. अशी परिस्थिती धाराशिव जिल्ह्यामध्ये सुद्धा आहे, लोहारा तालुक्यामध्ये. या बाबाचं वय किती आहे बाबा?
तिरवेंशी.
त्र्याऐंशी. बघा, त्र्याऐंशी वर्ष वयाचे बाबा, दहा एकर जमिनीचे मालक, दोन एकर जमिनीमध्ये घुसत घुसत अतिक्रमण करणारे दोन जे गुन्हेगार आहेत, काय काय नाव म्हणलं त्यांचं? नाव काय काय सांगितलं त्यांचं?
महात्माजी निवृत्ती साळुंके,
बघा, महात्माजी निवृत्ती साळुंके आणि मनोज महात्माजी साळुंके असे दोन यांचेच बहुतेक भावकाई भावकीतले दिसायलेत, कारण हे साळुंके आडनावाचे आहेत.
मनोजी महात्माजी.
भावकीचं भांडण फार विचित्र असतं, तर सरकारने याच्यामध्ये मध्यस्थी करावी.
लोहारा पोलीस स्टेशनच्या पोलीस खात्याने योग्य ते गुन्हे नोंद करावे आणि या त्र्याऐंशी वर्षाच्या वयोवृद्ध आजोबाला तात्काळ न्याय द्यावा, अन्यथा जिल्हाधिकारी साहेब तुमच्या कार्यालयापुढे सव्वीस तारखेला हे साळुंके बाबा आत्मदहन करणार आहेत, तर तुम्ही यांच्याकडे लक्ष द्यावं आणि गरिबाला न्याय द्यावा, एवढीच मागणी बाबाची, साळुंके बाबाची आहे. तर बघूया जिल्हाधिकारी साहेब तुम्ही या प्रकरणाकडे कशा पद्धतीने बघता आणि लोहारा पोलीस स्टेशनला कसे आदेश करता. एस पी साहेब तुम्ही सुद्धा लक्ष द्या. असे प्रकरण धाराशिव जिल्ह्यामध्ये, लोहारा तालुक्यामध्ये, विविध तालुक्यामध्ये असे प्रकरण आहेत. हे प्रकरण थांबावे आणि सर्वसामान्य जनतेला न्याय मिळावा एवढीच जनतेची मागणी आहे. तर बघूया जिल्हा प्रशासन, पोलीस अधीक्षक साहेब, जिल्हाधिकारी साहेब या प्रकरणाकडे कशा पद्धतीने पाहतात ते येणाऱ्या काळातच. मी प्रभाकर लोंढे, खडतर प्रवास वर्तमानपत्राचा तथा खडतर प्रवास यूट्यूब चॅनलचा मुख्य संपादक. या चॅनेलला सबस्क्राईब करा, शेअर करा, लाईक करा, बेल आयकॉनचं बटन दाबा आणि असेच वेगवेगळे व्हिडिओ पाहण्यासाठी खडतर प्रवास यूट्यूब चॅनल सबस्क्राईब करा. धन्यवाद धाराशिवकर, धन्यवाद लोहारेकर. जय हिंद, जय महाराष्ट्र.